नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण <clears throat> चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण लावणार आहोत ऊस आणि ऊसाची लावगण आपण करणार आहोत 5 बाय 2 या अंतरावर. तर हे पहा रोपं मी बुरशीनाशकाच्या द्रावणामध्ये बुडवून आणलेत, दोन ऊसाचे रोपं. आणि आपण जो पायाभरणी बेसल डोस तयार केला होता तो पायाभरणी बेसल डोस तयार केलेला इथं मी आणला आहे. आणि इथं होल मारून घेतले आहेत, एक होल आहे आणि हे एक होल आहे. दोन सरीतलं अंतर आहे हे 5 फूट आणि दोन डोळ्यातलं अंतर आपल्याला घ्यायचं आहे 2 फूट. तर ही पहा मार्किंगसाठी आपण ड्रीपचा पाईप घेतला आहे 2 फुटावर अंतर. आणि आता आपल्याला इथं लावगण करायची आहे या ऊसाची. अशा पद्धतीनं रोप ठेवायचं मित्रांनो या खड्ड्यामध्ये. खड्ड्यामध्ये रोप ठेवल्यानंतर हे जे खत आहे आपला मिक्स, हे खत टाकायचा. किती टाकायचा? एक मूठभर, एक मूठभर खत टाकायचा साईडनं या खड्ड्यात. आला लक्षात? असं. आणि त्याच्यावर इथलीच माती अशी बाजूला टाकून द्यायची, अशी माती बाजूला टाकून द्यायची आणि थोडंसं याला प्रेस करून घ्यायचं, जास्त दाबादाबी करायची नाही, थोडंसं प्रेस करून घ्यायचं. वरून पुन्हा एकदा खत टाकायचं थोडंसं, पुन्हा त्याच्यावर एकदा माती टाकायची, असं प्रेस करून घ्यायचं. आलं लक्षात? इकडे चला, या खड्ड्यामध्ये पण थोडंसं खत टाकून घ्यायचं. मुळाच्या सानिध्यामध्ये खत गेला पाहिजे याची दक्षता घ्या. असं खत टाकून द्यायचं, थोडा खत टाकायचा, त्यावर आपलं रोप ठेवायचं व्यवस्थित ठेवलं, त्यावर आपली माती टाकायची. आणि असं थोडं प्रेस करून घ्यायचं साईडनं, जास्त दाबादाबी करायची नाही. परत खत टाकून द्यायचं. त्यावर थोडी पुन्हा माती टाकायची, दाबून घ्यायचं थोडं.
अशा पद्धतीनं लावगण करून घ्यायची मित्रांनो. आलं लक्षात? हे पहा, 2 फूट अंतर आहे, मॅच कंप्लीट 2 फूट. 2 फुटाचा पाईप आहे आणि 2 फूट रोपातलं अंतर आहे. 2 रोपातलं अंतर 2 फूट आणि 2 वळीतले अंतर हे आहे 5 फूट, 5 बाय 2. अशा पद्धतीनं सक्सेस लावगण करून घ्या ऊसाची. अशी जर लावगण तुम्ही केली तर मित्रांनो तुम्हाला 100+ टनाकडं जायला सोपं होईल. Thank you मित्रांनो, धन्यवाद.